हर हर महादेव. महाशिवरात्रीच्या पावन दिवशी आज मी आलेली आहे चऱ्होली या ठिकाणी वाघेश्वर मंदिरात. गाडी लावून मंदिराकडे चालताना एक आवाज कानात घुमतो, हर हर महादेव, हर हर महादेव. भक्तीची श्रद्धा आणि इथली ऊर्जा वेगळीच आहे मित्रांनो. मी सध्या उभी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील चऱ्होली परिसरात असलेले वाघेश्वर मंदिरात. हे ठिकाण येथील लोकांसाठी श्रद्धेसाठी आणि जुने प्राचीन मंदिर आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तयारी सुरू आहे. मंडप उभारणी आणि सगळं काम सुरू आहे. आम्ही महादेवाच्या या मंदिरात बसल्यानंतरून वेळ जणू थांबल्यासारखा वाटतोय. आजूबाजूची शांतता आणि मनात समाधान आहे. मी या ठिकाणी बसून पूर्ण परिसर नीट पाहत आहे. या ठिकाणी खूप सुरेख असं मंदिराची रचना केलेली आहे. तर मित्रांनो, मी अजून तुम्हाला मंदिराचा परिसर दाखवलेला नाही. हा परिसर फक्त मंदिराच्या बाहेरचा आहे. चला तर मग मंदिरामध्ये जाऊन महादेवाची भेट नक्की करून घेऊया. त्यासाठी आधी बोलावं लागेल हर हर महादेव. चला तर मग मंदिराचा परिसर पाहूया. हे मंदिर खूप जुनं आहे. या ठिकाणी फोटो काढायला मनाई होती, तरी सुद्धा आम्ही थोडीशी शूटिंग केली. या ठिकाणी महादेवाचं शिवपिंड आहे. नंदी महाराजांसमोर थांबून थोडा वेळ शांतपणे दर्शन घेत आहे. इथे उभा राहिलं की मन आपोआप स्थिर होतं. मी आता दोन्ही हात जोडून नमस्कार करत आहे. आता या क्षणी मला काही मागावंसं नाही वाटत, फक्त महादेवांना धन्यवाद बोलावंसं वाटतं. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला एक पवित्र जागा आहे. तिथे पादुका समाधी स्वरूपात स्थान आहे. स्थानिक भाविक इथे श्रद्धेने नमस्कार करतात. गावाचे ग्रामदेवता म्हणून श्री वाघेश्वर महाराजांची इथे पूजा केली जाते. म्हणजे हे मंदिर फक्त एक दर्शनाचं ठिकाण नाही, तर पूर्ण गावाची श्रद्धा आहे. इथे येणारा प्रत्येक भाविक महादेवाला आपला रक्षक आणि गावाचा आधार मानतो. असं म्हणतात ना, जिथे ग्रामदैवत असतो तिथे भक्ती आपोआप जाणवते. आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहोत. पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटूयात. आत्ता तोपर्यंत धन्यवाद. बाय.